गणपती बाप्पा मोरया. या विघ्नहर्त्या बाप्पांच्या पावन उपस्थितीत आपण आज इतिहासाच्या सुवर्णपानात जाऊन पोहोचणार आहोत. आपण साक्षीदार आहोत एका ऐतिहासिक आणि प्रेरणादायी सजावटीचा. ही फक्त देखावा नाही, हे आहे मराठी अस्तित्वाचं स्वाभिमान आणि त्या स्वाभिमानाचं स्थान म्हणजे रायगड. सह्याद्रीच्या कडेकपारीत उभा ठाकलेला हा गड ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची खरी राजधानी. समुद्रसपाटीपासून तब्बल दोन हजार सातशे फूट उंचीवर असलेला, चारही बाजूंनी नैसर्गिक संरक्षण लाभलेला अभेद्य आणि अजिंक्य असा हा किल्ला. येथेच सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा तो ऐतिहासिक क्षण घडला. महाराजांचा राज्याभिषेक झाला. शिवाजी राजे छत्रपती झाले. ही घटना होती एका स्वप्नाच्या सत्यात उतरण्याची. रायगड म्हणजे महाराजांच्या दूरदृष्टीचा उदाहरण. इथेच राजसभेत बसून त्यांनी न्याय दिला, शत्रूवर डाव आखले आणि आणि रयतेच्या भल्यासाठी योजना आखल्या. त्यांचा कारभार शिस्तबद्ध, पारदर्शक आणि रयतेच्या हिताचा होता. शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, रयतेचं सुख हेच माझं स्वराज्य. हे स्वराज्य म्हणजे केवळ तलवारीचा खेळ नव्हता, ते होतं न्याय, सुरक्षितता आणि अभिमानाने जगण्याचा अधिकार. रायगडावर अनेक महत्वाची ठिकाणे आहेत. राजसभागृह, जिथे सारा निर्णय प्रक्रिया पार पडायची. राणी वसाहत, जिथे राजमाता आणि राण्या राहत असत. जगप्रसिद्ध टकमक टोक, जिथे गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी वापरले जायचे. गंगासागर तलाव, जिथे पाण्याची सोय केली गेली. भव्य बाजारपेठ, येथे व्यापार चालत असे. शिरकाई मातेचे मंदिर, येथे देवीचा गोंधळ केला जातो. जगदीश्वराचे मंदिर, हे आहे राजांचे ऊर्जास्थान. आणि सर सर्वात महत्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी, जिथे त्यांची अंत्ययात्रा पार पडली आणि आजही लाखो भक्त तिथे नतमस्तक होतात. मात्र आज आज या गडांची अवस्था बघितली की काळजाला हात लागतो. ढासळलेल्या भिंती, वाढलेली झाडे, काटेरी झुडपं, गडावर प्लास्टिकच्या बाटल्या, कचरा, ध्वनी प्रदूषण आणि बेजबाबदार वर्तन. आपण विसरत चाललोय की ही किल्ले आपली संस्कृती आहे, आपली ओळख आहे.
गड हे फक्त ट्रेकिंग डेस्टिनेशन नाहीत, ते आहेत मंदिरा इतकेच पवित्र, महाराजांच्या आठवणींनी भारलेले. आपली जबाबदारी आहे या गडांना जपण्याची, स्वच्छता राखणं, योग्य माहिती घेणं आणि इतरांनाही जागरूक करणं. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक राजा नव्हते, ते होते धर्मवीर, लोकनेते, आदर्श पुरुष. ते होते आपल्या अस्मितेचे प्रतीक. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत आणि त्यांचे गडकिल्ले हे आपल्यासाठी मंदिरासमान आहेत. जसे आपण आपल्या देवी देवतांचे मंदिर जपतो, स्वच्छता ठेवतो, तसे आपल्या महाराजांचे गडकिल्ले सुद्धा जतन आणि स्वच्छ ठेवले पाहिजेत. म्हणून चला, गणपती बाप्पाच्या साक्षीने आपण सर्व मिळून प्रण करूया की रायगडासह आपल्या सर्व गडकिल्ल्यांचे जतन, संवर्धन आणि गौरव आपण कायम करू आणि महाराजांच्या स्वराज्याचा संदेश पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवू. जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया.